की vetal हा देवता आहे की भूत आहे? vetal या रूपाने अवतार आता घेण्याची वेळ आलेली आहे. ujjain नगरीमध्ये जेवढे माझे नाथपंथी असतील, भूते, भूतावळे किंवा अतृप्त आत्मे, ओम सतनमो आदेश गुरुजी कॉलेज बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महायोगी machindranth साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभूज्योती गुरु गोरक्षनाथ बाबा कॉलेज navnath 84 लोकादेश अलख निरंजन आदेश. आज आपण भूतांचा राजा ज्यांना vetal या नावाने ओळखलं जातं या vetal देवतेविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम आपण हे पण समजून घेऊयात की नक्की vetal हा देवता आहे की भूत आहे. बरं, याच्याही पुढे जाण्याच्या पूर्वी नक्की वेताळची उत्पत्ती कशी झाली किंवा याची आख्यायन नक्की काय आम्हाला सांगते त्यावरती आपण थोडासा विचार करूया. एकेकाळी शिव आणि गिरिजा म्हणजेच माता पार्वती हे विहार करण्यासाठी एके ठिकाणी गेले. रक्षणासाठी एक द्वारपाल म्हणून एका भैरवाची त्यांनी नियुक्ती केली की जेणेकरून कुणी आत किंवा बाहेर हे येता कामा नये. आणि मनुष्यवत शिव आणि पार्वती, पार्वतीच्या मैत्रिणी असे सर्वजण मिळून हे तिथे विहार करत होते. खूप वेळ गेल्याच्या नंतर संपूर्णपणे विहार करून माता पार्वती मनुष्यवेशामध्ये त्यांच्या सखी म्हणजेच मैत्रिणीसह ही इनडायरेक्टली बाहेर आली. माता पार्वती बाहेर आल्याच्या नंतर माता पार्वतीला या भैरवाने खऱ्या अर्थी ओळखलं नाही. हे का ओळखलं नाही? कारण त्यांनी जो वेश, जो रूप धारण केलं होतं मातेने, हे माता पार्वतीचं रूप हे साधारण मनुष्याप्रमाणे होतं, म्हणजे साधारण स्त्रियांप्रमाणे रूप हे माता पार्वतीने तिथे धारण केलेलं होतं. त्यामुळे भैरवाने त्यांना दैवी अवतार असून सुद्धा तिथे ओळखलं नाही, एक पद्धतीची भुरळ पडलेली होती. माता पार्वतीला त्यांच्या मैत्रिणींबरोबर त्या विहार असलेल्या क्षेत्रातून बाहेर जाण्यापासून या भैरवाने त्यांना अडवले. मग भैरवाने मी माता असून, माता पार्वती असून, जगत जननी असून सुद्धा मला ओळखले नाही, हा राग हा माता पार्वतीच्या मनामध्ये आला. आणि या रागाच्या भरामध्ये माता पार्वतीने भैरवाला एक श्राप दिला की मी देवी असून लीलावश जर मी मनुष्य रूप हे धारण केलं, परंतु मी देवी असून तुम्हाला ओळखलं नाही, भले मी मनुष्य रूप धारण केलं होतं, ज्या अनुषंगाने तुम्हाला अडवलं याला तुला शासनाला पुढे जावं लागेल, यासाठी मी तुला श्राप देते की तू या संपूर्ण असलेल्या देवलोकातून साधारण असलेल्या मनुष्य लोकामध्ये म्हणजे पृथ्वीवरती अवतार घेशील, असा श्राप माता पार्वतीचा या भैरवाला आहे. भैरवाला हा श्राप मिळाला की bhairav हे तर देवता म्हणजे साक्षात शिवाचा अंश असून सुद्धा माता पार्वतीने यांना श्राप दिला की तू आता पृथ्वीवर जा आणि ज्या अनुषंगाने तुम्हाला सामान्य नारी समजलंस, तुम्हाला सामान्य रूपामध्ये पाहिलंस, त्याच सामान्य अवतारामध्ये तू आता पृथ्वीमध्ये जा आणि जन्म घे. देवी देवतांना कळालं, हाहाकार उठला की भैरवाला तर सामान्य पृथ्वीतलावरती जाऊन हे जन्म घ्यावा लागणार आहे किंवा सामान्य पृथ्वीतलावरती जाऊन हे सर्व आता लीला करावं लागणार आहेत. मग अशा वेळी दुःखी झालेले bhairav हे शिवशंभोपाशी येतात. महादेवाला ते चरणावरती साष्टांग दंडवत घालतात. महादेवाला म्हणतात, हे महादेवा, माता पार्वतीचा जो श्राप आहे तो तर फलणार आहे, मग हे का मिळालं किंवा याच्या मागे रिझन काय आहे? त्यावेळेस Mahadev सांगतात, ज्या अनुषंगाने माता पार्वतीने तुला श्राप दिला, कुठे ना कुठे ही दैवलीला आहे, तुला पृथ्वीवरती vetal या रूपाने अवतार आता घेण्याची वेळ आलेली आहे, म्हणजे तू पृथ्वीवरती जाशील आणि vetal या रूपाने साधारण मनुष्यांमध्ये हा अवतार तुझा प्रसिद्धीला येईल. या अवताराच्या मार्फत या पृथ्वीतलावरची संबंध असलेली भूते, भूतावळे किंवा अतृप्त आत्मे हे जेवढ्या नकारात्मक ऊर्जा आहेत ह्या सर्व तुला अधीन राहतील, ह्या सर्वांवरती तू शासन करशील. बरं, फक्त शासनच नाही करणार किंवा या सर्व ऊर्जाच तुझ्या अधीन नाहीत राहणार, तर ज्या विभागामध्ये तुझं स्थान असेल, ज्या विभागामध्ये तू स्थापित असेल, त्या संपूर्ण विभागाची एक पद्धतीचा राजत्व हे तुला प्राप्त होईल, असा आशीर्वाद हा महादेवाने vetal भैरवाला दिला.
म्हणजे यातनं हा बोध आम्हाला मिळतो की आपण जे वेताळाचे क्षेत्र पाहतो, हे वेताळ हे भलेही भूतांचा राजा आहे, भूत योनी, प्रेत योनी, पिशाच योनी यांचे ते मेन हे राजे आहेत. या सर्वांवरती सर्वात अगोदर प्रभुत्व हे कुणाचे असते तर हे असते वेताळ या देवतेचे म्हणजे वेताळाचे. म्हणून वेताळाला कैलास सोडून पृथ्वीवरती यावे लागले. मग ujjain या नगरीमध्ये वेताळाने सर्वप्रथम त्यांचा अवतार किंवा तो जन्म म्हणा हा तिथे धारण केला. ujjain नगरीमध्ये जिथे mahakal क्षेत्र आहे, या महाकालचे वेताळ हे सुद्धा क्षेत्र ujjainमध्ये खूप मोठे फेमस किंवा नावरूपाने प्रसिद्ध आहे. बऱ्याच जणांना या साधारण गोष्टींविषयी माहिती नाही आहे, परंतु वेताळाची खरी उत्पत्ती शास्त्राप्रमाणे जर कुठे सापडते किंवा पृथ्वीतलावरती सर्वप्रथम वेताळाचं जर उगमस्थान कुठं आलेलं असेल तर ते आहे ujjain या क्षेत्री. कालांतरानंतर मग ज्यावेळेस मत्स्येंद्रनाथ, गोरक्षनाथ ujjain या क्षेत्री जातात आणि वेताळाला प्रसन्न करून घेतात, मंत्रामध्ये वेताळाला बांधतात. इव्हन पाचव्या अध्यायामध्ये तुम्ही हे सुद्धा पाहिलेलं आहे की वेताळाचं आणि मत्स्येंद्रनाथांचं युद्ध झालेलं आहे. जेवढी भूतावळी आहेत, दुष्टशक्ती आत्मे आहेत, ह्या सर्वांचा किंवा दक्ष भूतांचा बळी वेताळ या अनुषंगाने वेताळाचं खऱ्या अर्थी संबोधण्यात येतं. या दक्ष बळी भूतांचा जो वेताळ आहे हा मत्स्येंद्रनाथांनी म्हणजे नाथ संप्रदायामध्ये हा बांधून घेतलेला आहे. थोडक्यामध्ये नाथांनी वेताळाला जिंकलेला आहे आणि वेताळाकडे एक वचन वदवून घेतलेलं आहे की हे वेताळा, या सबंध पृथ्वीतलावरती जेवढे माझे नाथपंथी असतील, जेवढे माझे मानणारे असतील, जे कोणी नाथांचे पुजारी, नाथांचे पूजक, नाथांचे सेवक असतील, तर तू आणि तुझी जी संपूर्ण असलेली भूतावळे हे सदैव ह्या माझ्या प्रिय असलेल्या माझ्या सर्व भक्तांपासून, माझ्या प्रिय असलेले सर्व साधकांपासून, उपासकांपासून सदैव लांब राहशील. यांना तू स्वतःहून कधीसुद्धा हानी करायची नाहीस. तुझी जेवढी भूतावळे आहेत, जेवढे तुझे साम्राज्यामध्ये असलेले भूतावळे आहेत, ज्या जागेमध्ये स्थान आहे त्या स्थानामध्ये असलेले जे काही भूतावळे आहेत हे कदापि त्या व्यक्तीच्या घरामध्ये प्रवेश केले नाहीत पाहिजे. त्या व्यक्तीच्या घरातल्या लोकांना यांनी त्रास दिला नाही पाहिजे. उलट जर या व्यतिरेकींच्या घरातल्या लोकांना कोणी जर त्रास देत असेल किंवा जर यांच्यावरती कोणते संकटे बाधा येत असतील तर जे काही संकटे, जे काही बाधा असतील त्याचं निवारण तुझे भूत मिळून सर्व करू दे, असा एक पद्धतीचा वरदान वेताळाकडनं मत्स्येंद्रनाथांनी प्राप्त केलेला आहे. थोडक्यामध्ये त्यांना शाबर मंत्रामध्ये मच्छिंद्रनाथ महाराजांनी हे बांधील केलेलं आहे. त्यामुळे नाथ संप्रदाय आणि वेताळाचं थोडक्यामध्ये जे नातं आहे ते खूप घट्ट आहे. नाथ संप्रदायाच्या अनुषंगाने तंत्रविद्येचा द्योतक मानला जातो. तंत्रविद्या, मंत्रविद्या याच्यात सर्वप्रथम जे नाथांचे नाव सुद्धा येतात याच्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठे हेच रिझन आहे. ज्या अनुषंगाने आपण हे समजून घेतलं की भैरवाचाच अवतार हा वेताळ आहे जो की पृथ्वीतलावरती उत्पन्न झालेला आहे आणि जो की प्रसिद्ध अशा ujjain नगरी म्हणजे mahakal या क्षेत्रामध्ये त्याचा उगम आहे खऱ्या अर्थी. आणि नाथ संप्रदाय असेल, इव्हन हनुमंतराय असतील यांचे आणि वेताळ, ॲक्च्युअलमध्ये वेताळ हे देवता आहेत, या देवतेचे नाथांबरोबर, या देवतेचे bajarangbali हे घनिष्ठ संबंध आहेत बरं का. त्यामुळेच जे हनुमंताचे उपासक असतात, नाथ संप्रदायामध्ये असलेले नाथांचे कोणतेही नाथ असू द्यात, Machhindranath असतील, जालिंदरनाथ असतील, गैनीनाथ असतील, गोरखनाथ असतील, कानिफनाथ बाबा असतील, जेवढे navnath आहेत किंवा नवनाथांचे जे 84 सिद्ध आहेत, या नाथ संप्रदायामध्ये प्रत्येक उपासकाला वेताळ किंवा वेताळाच्या बरोबर असलेले जे काही भूत आहेत, जे काही पिशाच आहेत, ह्या सर्वांपासून अभय हे लाभलेलं आहे. त्यामुळे तर नाथ संप्रदायामध्ये कधीही आणि कुठेही कुठल्याही जागी एखादा साधक, नाथांचा उपासक, एखादा पुजारी हा ज्या ज्या वेळेस जातो त्या त्यावेळेस त्याला सहजासहजी कुठल्याही बाहेरील बाधा, दुष्टशक्ती, भूत प्रेत आत्मे हे त्याला बाधित करत नाहीत. त्यामुळे जेवढे नाथ संप्रदायामध्ये असलेले तुम्ही साधक पाहिले असाल, उपासक पाहिलेले असाल, हे सदैव तुम्हाला निर्भीड दिसतील. ते निर्विघ्नपणे पुढे जातात, कारण त्यांना माहिती आहे की दक्षभूतांचा बळी जरी वेताळ असेल परंतु त्याला आपल्या नाथ साहेबांनी म्हणजे आपल्या मालकांनी हा जिंकलेला आहे आणि हा नाथ साहेबांचा वेताळ हा जिंकला असल्यामुळे तो आमचा शत्रू नसून तो आपल्या नाथ संप्रदायामध्ये आपली सहायता करण्यासाठी सुद्धा त्याला मंत्रामध्ये अधिष्ठित केलेला आहे. हे कुठे ना कुठे हे रिझनसुद्धा नक्कीच वाखाणण्याजोगे आहे. यानंतर असेही म्हटलं जातं की ujjain नगरीतनं नाथ साहेबांनी वेताळाला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा घेऊन आलेले आहेत. वेताळाला काही ठिकाणी त्याचं स्थान हे सुद्धा दिलेलं आहे. असे बरेचसे काही आख्यायिका आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये असे सुद्धा काही गावं आहेत जिथे वेताळ देवतेंचं स्थान हे मानलं जातं. परंतु एक मात्र गोष्ट निश्चित आहे की ज्या ठिकाणी वेताळाचं स्थान असेल त्या त्या ठिकाणी कुठे ना कुठे तुम्हाला मत्स्येंद्रनाथ आणि गोरक्षनाथ आणि हनुमंतराया यांचा टचअप हा असलेला पाहायलाच मिळेल. भलेही तो भूतांचा राजा असेल, वेताळ देवता असेल, शेवटी तो आहे तो भैरवाचाच अवतार. आणि ज्या अनुषंगाने वाईट शक्ती असेल, भूत प्रेत आत्म्यांचा त्रास असेल, काही बाहेरील बाधा असेल, वेताळ देवतेला शरण गेल्याच्यानंतर किंवा वेताळ देवतेला पाया पडल्याच्या नंतर, वेताळ देवतेला काही साकडे घातल्याच्या नंतर पाठीमागे असलेली इडा पिडा किंवा नकारात्मकता हे वेताळ देवता याचं हरण करतात, हे सुद्धा तितकंच खरं आहे. त्यामुळे कोकण विभाग असेल, मध्य महाराष्ट्र, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम महाराष्ट्र, ज्या ज्या ठिकाणी वेताळचं देवस्थान आहे निश्चितपणे हे देवतारूपीच मानले गेलं पाहिजे, ते देवताच आहेत. आजच्या भागामध्ये वेताळाला समजून सांगण्याचा जो प्रयत्न मी तुम्हाला केला निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सर्वात महत्त्वाचं आहे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीचा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.